या या कुलकर्णींना, या किरण कुलकर्णींना निवडणुका झाल्या झाल्या ताबडतोब साईड पोस्टिंगला त्यांना पाठवून दिलं. आता किरण कुलकर्णींना या कामी देवेंद्र फडणवीसांनी लावलं होतं. त्यामुळे एकंदरीत वाढलेलं मतदान या संदर्भात जी चोक्कलिंगमची आणि किरण कुलकर्णींची जी भूमिका ही संशयास्पद आहे. त्यामुळे किरण कुलकर्णींची नार्को टेस्ट करावी म्हणजे सगळं आपसूक बाहेर येईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच लिहिलेल्या लेखावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी अशा प्रकारे टीका करत पुन्हा काही सवाल या निमित्तानं उपस्थित केलेत. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी विधानसभा निवडणुकांच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. विधानसभेसाठी झालेला वाढीव मतदान, निकाल आणि एकूणच निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर राहुल गांधींनी आपल्या लेखातनं टीका केली होती आणि राहुल गांधींच्या या लेखाला देवेंद्र फडणवीस यांनी जशास तसं उत्तर दिलंय. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेखावरनं आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या harshwardhan sapkal यांनी पुन्हा एकदा फडणवीसांवर पलटवार केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मोठी मागणीच harshwardhan sapkal यांनी केली आहे. काय म्हणतायत harshwardhan sapkal, पहा.
कुठे तयार नाही. पाच वाजेनंतर मतदान कसं वाढलं, इथे वाढलं, तिथे वाढलं, अरे असे थातूर मातूर उत्तर कशाला देता? त्याचं सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते द्या. जेव्हापासून हा मुद्दा काँग्रेसनी, राहुल गांधींनी उचलला तेव्हापासून निवडणूक आयोग जो आहे ते नियम बदलत बदलत चाललेली आहे. सीसीटीव्ही फुटेज कोणाला देऊ नका असा त्यांनी आदेशही काढलेला आहे. याचा अर्थ काय की तुम्हाला तुमची चोरी लपवायची आहे, हा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने दिलेले जे उत्तर आहे हे लोकशाहीसाठी अत्यंत चिंताजनक आहे. शेवटी लोकशाही म्हणजे काय, माध्यमांमध्ये चाललो, हा विश्वास आहे नाही, हा सगळा जो प्रकार जो गोंधळ घातला जातोय यामध्ये लोकशाही म्हणजे काय, तर भारताची लोकशाहीचं सूत्र कोणतं आहे, तर to the people, by the people, for the people. आणि यानुसार हा सर्व लोकांच्या समोर हे सर्व मुद्दे आणण्याच्या अनुषंगाने सत्ताधारींचं देखील नैतिक त्या संदर्भातलं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यापासून ते पळत आहे हे देखील स्पष्ट होतं. शेवटी महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये जे आरोप आहेत त्या आरोपाच्या अनुषंगानं रान आम्ही उठवणारच आहोत. तुम्ही काल गडचिरोलीमध्ये होते आणि तिथे कशाला गेले होते आम्हाला माहित नाही, मात्र आम्ही बारा तारखेला गडचिरोलीला येऊन या प्रश्नाच्या अनुषंगानं मोर्चा जरूर काढणार आहोत. मात्र जो स्कॅन्डल जे झालेला आहे, जे स्कॅम जो झालेला आहे, हा बिहारमध्ये आता घेऊन जाण्याचा यांचा प्रयत्न असताना महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये जे मुख्य निवडणूक अधिकारी जे होते ते चोक्कलिंगम जे आहेत हे मुख्य निवडणूक सीईओ होते, निवडणूक अधिकारी होते आणि अतिरिक्त आयुक्त त्यांच्यासोबत हे किरण कुलकर्णी हे अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी होते. या या कुलकर्णींना, या किरण कुलकर्णींना निवडणुका झाल्या झाल्या ताबडतोब साईड पोस्टिंगला त्यांना पाठवून दिलं. एवढं मोठं यांची सत्ता आल्यानंतर एका अधिकाऱ्याला तिथून घेऊन मराठी भाषा या विभागाला त्यांना दिलाय. आता मराठी भाषेतही जो काही हिंदी बिंदीचा जो काही गोंधळ झालाय हा तिथूनच होतोय का नाही मला माहित नाही. मात्र किरण कुलकर्णींना या कामी देवेंद्र फडणवीसांनी लावलं होतं. त्यामुळे एकंदरीत वाढलेलं मतदान या संदर्भात जी चोक्कलिंगमची आणि किरण कुलकर्णींची जी भूमिका ही संशयास्पद आहे. त्यामुळे किरण कुलकर्णींची नार्को टेस्ट करावी म्हणजे सगळं आपसूक बाहेर येईल. त्यामुळे ही देखील आमची मागणी आहे. हे जे किरण कुलकर्णी प्रकरण आहे यांच्याजवळ आहे सगळं, हा चिठ्ठा त्यांच्याजवळ आहे. ते हस्तक स्वरूपामध्ये त्यांनी यामध्ये ते कार्यरत राहिलेले आहेत आणि त्यांना ते कुठेही समोर दिसत नाही. त्यांची शबाशी जी काय दिल्या गेली असेल ती अंधारात दिल्या गेली असेल, मात्र आपण एखाद्या महत्वाच्या विभागात त्यांना टाकलं तर लोकांपर्यंत कळेल म्हणून हा कुठेतरी त्यांना लपवण्याचा, मराठी भाषा विभागात त्यांना पाठवणे म्हणजे हा लपवण्याचा प्रयत्न आहे. मात्र सत्य जे आहे ते समोर आल्याशिवाय राहत नाही.
तर निवडणूक आयोगाच्या बाबतीत उपस्थित झालेल्या मुद्द्यांवर बोलणं अपेक्षित असताना केवळ राहुल गांधी यांच्यावर तोंडसुख घेण्यात काय अर्थ आहे, असा सवाल सुद्धा harshwardhan sapkal यांनी उपस्थित केलाय.
खोटं बोल, वारंवार बोल, खोटं बोला, हा त्यांचा जो एकंदर असणारं त्यांचं स्वरूप आहे ते या निमित्ताने सिद्ध होतं. यामध्ये निवडणूक आयुक्त निवडण्याची जी प्रक्रिया होती ती दिवसेंदिवस अधिक मॅच्युअर करण्याच्या अनुषंगानं वारंवार दुरुस्त्या झालेल्या आहेत. ज्यांनी निवडणुकीचा संपूर्णतः एक आयाम बदलला ते टी एन शेषन हे कोणत्या कारकिर्दीत आणि कसे कोणी नेमले होते याचे देखील संदर्भ आहे. निवडणूक आयोगाचं जे पावित्र्य आहे ते काँग्रेसच्या काळात कसं सांभाळलं गेलं आणि आता थेट सुप्रीम कोर्टाच्या जे जज त्या समितीत होते त्यांनाच काढणं हा त्यांनी जो एकंदर जो प्रकार केलेला आहे यामध्ये सर्व काही येतं. त्यामुळे निवडणुका या निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाच्या अलीकडच्या काळातला जे कामकाज आहे हे सगळं संशयास्पद आहे. एवढंच नव्हे तर जे चोकलिंगम जे आहेत यांची नियुक्ती सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्राने करायला पाहिजे होती, मात्र ती निवडणूक आयोगाने केलेली आहे. म्हणजे एकंदरीत हे गुजरातशी संबंधित आयुक्तांना तिथे नेमणे, स्वतःच्या मागे पुढे करणारे अधिकारी नेमणे, तर ही जी एक गरिमा निवडणूक आयोगाची आहे ही कधी नव्हे ती इतक्या खाली ही मलिन करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे.
फडणवीसांनी आपल्या लेखामध्ये दोन हजार चार पासूनचे मतदानाची टक्केवारी पाच पाच वर्षात कशी वाढली हे त्यांनी दिलेलं आहे. मात्र पाच महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जी एक्केचाळीस लाख मतं वाढली त्या संदर्भात कोणीच बोलत नाही. ना फडणवीस आपल्या लेखात बोलले ना निवडणूक आयोग उत्तर देते. काही लपवते असं वाटतं?
मूळ विषय जो आहे ते वाढलेलं मतदान आहे. या वाढलेल्या मतदानासोबत काँग्रेसने काय मागणी केली की फोटो असणारी मतदार यादी ही देण्यात यावी, मात्र फोटो असणारी मतदार यादी पण दिल्या जात नाही आणि एक्केचाळीस हजाराचे मतदानाचं उत्तर हे दिल्या जात नाही. त्याला बगल ठेवून मारून हे पुढे पळतात आहे. त्यामुळे ऑब्जेक्टिव्हली वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये हा ब्लॅक अँड व्हाईट प्रश्न आहे. हा दोन बाजूने असणारे आरोप, त्याचं उत्तर अशा स्वरूपामध्ये आहे. आरोप झालेले आहेत, हे निवडणूक आयोगात झालेले आहेत, मुद्दे उपस्थित झालेले आहेत, ते निवडणूक आयोगाची जी आकडेवारी तीच झालेली आहे. आता या संदर्भामध्ये बोललं पाहिजे. राहुल गांधींच्या वर तोंडसुख घेण्यात काय अर्थ आहे? मात्र मुद्द्यांवर न बोलता केवळ राहुल गांधींवर टीका करा अशा स्वरूपाचा एक फंडा हा वापरला जात आहे, हे लोकशाही विरोधी आहे.
तर अशा प्रकारे निवडणुकीनंतर अधिकाऱ्यांची बदली का केली असा सवाल उपस्थित करत निवडणूक अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मोठी मागणी harshwardhan sapkal यांनी केली आहे. आता फडणवीसांकडनं harshwardhan sapkal यांच्या मागणीवर काही प्रत्युत्तर येतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओबद्दल तुमचं काही मत असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.